जय महाराष्ट्र. मी Reshma Tapase. आज मीरा भाईंदर शहरातील जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीचा महानगरपालिकेचा कारभार आहे, त्या विषयामध्ये मी थोडंसं बोलणार आहे. विषय असा आहे की गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये महानगरपालिकेने पालिकेच्या खर्चातून इथले जे फुटपाथ आहेत, या शहरातले जे फुटपाथ आहेत, तिथे बॅरिगेट्स बसवलेले होते आणि त्या बॅरिगेट्सवरती जे काही दिवसानंतर जे नाव टाकण्यात आलं, म्हणजे संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये जेवढे बॅरिगेट्स लागले त्या बॅरिगेट्सवरती नाव रेखाटण्यात आलं, ते म्हणजे आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून असं हे नाव देण्यात आलं. आता ह्याचं कारण मला समजत नाही आहे. त्यावेळेला महानगरपालिका आयुक्त होते संजय काटकर साहेब आणि ते त्यांना कुठलाही विषय घेऊन गेले तर ते मुख्याची भूमिका घ्यायचे, त्यांना काही बोलता येत नव्हतं किंवा ते बोलायचं टाळत होते. तर त्यांच्या कारकिर्दीमध्ये हा विषय झालेला होता. त्याच्या आधी त्याच्या आधी म्हणजे आपल्या मीरा भाईंदरमधला एक आतला रस्ता आहे जो पंधरा नंबर वॉर्डमधून निघतो, तो तेरा नंबर बारा नंबर प्रभागातून तो रस्ता जातो. त्या रस्त्याला जे नाव देण्यात आलेलं आहे ते म्हणजे बाकेराम तिवारी मार्ग. आता हा बाकेराम तिवारी कोण होते, काय होते, त्यांचं काय योगदान आहे महाराष्ट्रासाठी किंवा हिंदुस्थानासाठी, आपल्या भारत देशासाठी, या बाकेराम तिवारी यांचं काय योगदान होतं किंवा ते दिसायला कसे होते, ते मीरा भाईंदरचे होते का, याच्याबद्दल काहीही माहिती आपल्याकडे नाही आहे. मग या बाकेराम तिवारीचं जेव्हा नाव दिलं ते कुठल्या कारणावरती दिलेलं आहे हे एकतर महानगरपालिकेने स्पष्ट करावं. कारण आमच्या महाराष्ट्रामध्ये खूप असे युगपुरुष होऊन गेलेत, खूप अशा आपल्या महान माता होऊन गेलेल्या आहेत. द्यायचीच असतील तर त्यांची नावं द्यावी, ज्यांचं या महाराष्ट्रासाठी, या मीरा भाईंदर शहरासाठी काही योगदान असेल त्यांचं नाव द्यावं. म्हणजे मीरा भाईंदर शहर हे महाराष्ट्रामध्ये असून आपल्या महाराष्ट्रातले एवढे महामानव बाजूला राहिले आणि कोण कुठला बाकेराम तिवारी याचं नाव त्या रस्त्याला देण्यात आलं आहे. खरं तर ह्या तिवारी नावाची म्हणजे बाकेराम तिवारी याची पार्श्वभूमीच मला माहिती नाही. मला काय मला असं वाटतं की मीरा भाईंदरमधल्या एकाही नागरिकाला बाकेराम तिवारीचा इतिहास माहिती नसेल. तर काल मी आता जे नवनिर्वाचित महानगरपालिका आयुक्त आहेत राधा राधा विनोद शर्मा यांना मी एक पत पत्रक दिलेलं आहे.
की हे बांकेराम तिवारी ज्याचा कुठलाही इतिहास नाही आहे, हे नाव जे आतल्या रस्त्याला दिलेलं आहे ते नाव काढून टाकण्यात यावं आणि तिथे महाराणी ताराराणी साहेब मार्ग असं या रस्त्याला नाव द्यावं. कारण आपल्याकडे खूप असे वीरांगना होऊन गेलेले आहेत, वीरपुत्र होऊन गेलेले आहेत, ज्यांनी ह्या महाराष्ट्रासाठीच नव्हे तर भारत देशासाठी खूप योगदान दिलेलं आहे. आणि आमच्या महाराणी ताराराणी साहेबांचा संघर्ष एवढा मोठा आहे, जे तुम्ही बघताय की औरंगजेब इथेच गाडला गेला तो कुणामुळे, तर हा इतिहास आपल्याला विसरता कामा नये. म्हणून आमची विनंती आहे जे कमिशनर आलेले आहेत, आयुक्त आलेले आहेत महानगरपालिकेचे, त्यांना की सर्वप्रथम हे बांकेराम तिवारी हे नाव काढून टाकण्यात यावं आणि त्या ठिकाणी महाराणी ताराना ताराराणी साहेब मार्ग असं या रस्त्याचं नाव करावं. जर हे नाव नाही काढलं तर याच्यावरती मनसे ज्या प्रकारे आंदोलन करायचं ते आंदोलन करणारच आहे. पुढचा पावित्र्य आपलं आंदोलन आंदोलनाचा असेल, कारण यावरती आम्ही लिखित स्वरूपात आयुक्तांना उत्तर मागितलेलं आहे. तिसरा विषय असा आहे की आपल्याकडे सतरा नंबर प्रभागामध्ये विजय पार्क इथे अहिल्याबाई होळकर नावाचं एक स्मारक बनलेलं आहे आणि ते स्मारक ज्या प्रकारे बनवलेलं आहे तो चौक आहे अहिल्याबाई होळकर नावाचा आणि त्या चौकावरती एका महिलेचा पुतळा बसवलेला आहे. खरं तर हा विषय याआधीही मी घेतलेला होता, पण त्यावर काही झालेलं नाही. पुन्हा एकदा हा विषय मी घेतला आहे. हा जो पुतळा आहे हा एका आदिवासी महिलेचा आहे. आदिवासी महिलेचा आहे म्हणजे ती बसलेल्या अवस्थेमध्ये आहे, त्यात तिने साडी घातली, तिच्या अंगामध्ये ब्लाऊज नाही आहे आणि तिच्या हातामध्ये एक छोटंसं बाळ आहे. असा एका आदिवासी महिलेचा तो पुतळा आहे आणि त्या पुतळ्याला नाव दिलेलं आहे अहिल्याबाई होळकर असं ह्या पुतळ्याला नाव दिलेलं आहे. तर आपल्या वंदनीय अहिल्याबाई होळकर यांचं जर स्मृती पाहिली किंवा ह्यांचं जर चित्र पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की अहिल्याबाई होळकर यांचा पदर हा डोक्यावरती असायचा आणि त्यांच्या हातामध्ये शंकराची पिंड असायची. जर तुम्हाला अहिल्याबाई होळकर चौक नाव द्यायचंच होतं तर कुठल्या आदिवासी महिलेच्या नावापेक्षा जर आमच्या वंदनीय अहिल्याबाई होळकर यांचं जर तिथे स्मारक बनवलं असतं तर आजच्या पिढीला अहिल्याबाई होळकर या कोण होत्या, त्यांचं काय योगदान होतं आपल्या भारतासाठी हे आजच्या तरुण पिढीला कळलं असतं. पण हे असं वारंवार आपल्या महाराष्ट्रातल्या महापुरुषांबरोबर का होतं ह्याचं कारण मला कळत नाही. तर माझं माझी विनंती आहे की हे जे तीन नावं मी घेतलेली आहेत, एक तर हे बांकेराम तिवारी आणि अहिल्याबाई होळकर चौक या ठिकाणी ज्या दुरुस्ती करायच्या त्या पालिकेने कराव्यात. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या बॅरिगेट्सला आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून असे जे रेखाटलेलं आहे, कारण काय आहे ना, संकल्पना कुणाची पण असू शकते, माझी असू शकते, तुमची असू शकते. जर मी एखादी संकल्पना मांडली की इकडे असे असे बॅरिगेट्स लावा, तर मग काय तुम्ही माझं नाव देणार का तिथे, किंवा कुठल्याही ऐऱ्या गैऱ्याचं नाव देणार का? जर निधी महानगरपालिकेचा वापरलेला आहे तर त्या बॅरिगेट्सवरती आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून असं का बरं लिहिलं गेलंय? म्हणजे ज्याची सत्ता त्याचा प्रचार, असं महानगरपालिकेने असं एक हातात घेतलेलं आहे का, विडा उचललेला आहे का? खरं तर हे अत्यंत चुकीचं काम महानगरपालिकेकडनं झालेलं आहे. इथे असं झालेलं आहे की ज्याची सत्ता त्याचा प्रचार सुद्धा महानगरपालिका स्वखर्चातून करते, असा त्याचा अर्थ निघू शकतो. म्हणून याविषयी जे आत्ताचे नवनिर्वाचित राधा विनोद शर्मा हे जे आयुक्त आहेत त्यांनी या विषयांवरती जरा प्रकाश टाकावा, याविषयी आम्हाला लिखित असं उत्तर द्यावं आणि हे जे काही चाललेलं आहे हे थांबवावं. एकतर प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून हे खोडून टाकावं, इथे महानगरपालिका निधीतून असं लिहावं. दुसरं म्हणजे आम्हाला बाकीराम तिवारीशी काही मतलब नाही आहे, काही घेणे देणे नाही आहे, त्या ठिकाणी आम्हाला महाराणी ताराराणी साहेब मार्ग असं त्या रस्त्याला नाव देण्यात यावं. तिसरं म्हणजे आपल्या वंदनीय अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने जो चौक विजय पार्क इथे उभा केला आहे त्या ठिकाणी त्या आदिवासी महिलेचं जे प्रतीक आहे तो पुतळा काढावा आणि तिथे आमच्या अहिल्याबाई होळकर यांचं स्मारक उभं करावं, अशी इच्छा, अशी भावना व्यक्त करते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे. आणि लवकरात लवकर याविषयी काम व्हावं, जर नाही झालं तर या सगळ्या विषयाला घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते साधन सुविधा आणि आस्थापना विभाग भविष्यात एक मोठं आंदोलन करेल याची नोंद घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.